City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आमदार भरतशेठ गोगावले मित्रमंडळ महाड आयोजित दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा. महाड पोलादपूर माणगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मित्रमंडळ महाडच्या वतीने आयोजित दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शहरातील आणि परिसरातील तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने महाड शहरात एक वेगळाच उत्साह निर्माण झाला होता. तरुणांनी विविध संघटनांमध्ये एकत्र येऊन उंच उंच थर रचत दहीहंडी फोडण्याचा आनंद घेतला. आमदार भरतशेठ गोगावले यांनी स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहून तरुणांना प्रोत्साहन दिले आणि त्यांच्या कामगिरीचे कौतुक केले. कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक नृत्य आणि संगीताच्या कार्यक्रमांनी उपस्थितांचे मनोरंजन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आमदार गोगावले यांनी आपल्या मित्रमंडळाचे अभिनंदन केले आणि पुढील वर्षी अधिक मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा करण्याची इच्छा व्यक्त केली. उत्सवाच्या शेवटी उपस्थित सर्व नागरिकांनी एकत्र येऊन आनंद साजरा केला आणि कार्यक्रमाच्या आयोजनाची प्रशंसा केली. महाड शहरात उत्सवाच्या निमित्ताने एकता आणि आनंदाचे वातावरण निर्मिती झाली होती. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नितेश लोखंडे.
हॅलो, जरा कृपया साऊंडच्या इथं जे कोणी उभे असतील किंवा टेकून असतील त्यांना विनंती आहे की थोडंसं बाजूला व्हायचे. त्या ठिकाणी वायर्स खूप आहेत, कृपया आपल्या कोणाच्या पायाला वगैरे लागू नये, त्याकरता विनंती करण्यात येत आहे. आता चिंता दादाना देवताना गोविंदा पथक आठ थराचे अंडे लावणार आहेत. देवकान्याचा गोविंदा पथक गेल्या वर्षी आठ थर लावले होते, यावेळेला ते नऊ थराचा प्रयत्न करणार आहेत. तरी सर्व महाडकरांनी हे आता सगळ्यांनी कृपया विनंती आहे, जरा स्टेजवरनं बाजूला व्हायचे. स्टेजवरनं सर्वांना विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी बाजूला जरा या ठिकाणी सर्वांनी जवळ सरसावायचे आणि हात वरती करायचे. सर्व गोविंदा पथकाला विनंती आहे की आपण सर्वांनी हात वरती करायचे.
छत्री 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 नका उघडू, छत्री नका उघडू, छत्री बंद करा छत्री.
देवकारे रोहा. दोन, तीन, चार. आपण बाकीच्यांनी हात वरती करून उभं राहूया. खूप छान पद्धतीनं शिडीच्या सहाय्याने
सर्वांनी हात वरती करा.
आपण हात वरती करून उभे राहूया.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हात करायचा प्रयत्न. आपण हात वरती करून उभे राहूया सगळेजण.
सावकाश, सावकाश, सावकाश. दोन झाल्यानंतर करंजखोल पुरुष, करंजखोल पुरुष.
अनेक वर्षापासून हे वातावरण तयार ठेवलेलं आहे आणि आपण पाहताय की जवळजवळ मला वाटतं मागच्या वेळेला पासष्टच्या जवळपास गोविंदा येऊन गेले. यावेळेला मला असं वाटतंय पंच्याऐंशीच्या ते नव्वदच्या जवळपास गोविंदा येतील आणि तेही महिला आणि पुरुष आणि दोघांनाही उत्साहाच्या वातावरणात आम्ही बक्षीस देतो.
कुणबी ग्रामस्थ मंडळ आपण शांत राहूया. सुरक्षितपणे खाली उतरा आणि मग आपलं पारितोषिक घ्यायला या.